महाड पोलादपूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मंत्री भरतशेठ गोगावले यांचाच करिश्मा चालला असून तटकरेसह राष्ट्रवादी भाजप युतीला अक्षरशः धोबी पछाड मिळाला आहे. नामदार गोगावले यांचे सुपुत्र युवा नेते विकास गोगावले हे देखील जवळपास 5000च्या भरघोस मताधिक्याने विजयी झाले आहेत. तर खरवली जिल्हा परिषद गटातून मनाली काळीजकर या 6000च्या आसपास रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने विजयी झाले आहेत. महाड जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या 15 जागांपैकी जिल्हा परिषदेच्या 5 आणि पंचायत समितीच्या 9 जागांवर, तर पोलादपूरमध्ये जिल्हा परिषदेच्या 2 आणि पंचायत समितीच्या 4 अशा सर्वच्या सर्व जागा शिवसेना शिंदे गटाने काबीज केल्या असून बिरवाडी पंचायत समिती गणातील फक्त एका जागेवर राष्ट्रवादीने विजय मिळवला आहे. या निवडणुकीत नामदार गोगावले यांनी विरोधकांना पुरते नामोहरम करीत त्यांचा सुपडा साफ केला आहे. विजयानंतर महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष सुरू केला. यावेळी नामदार गोगावले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा विजय त्यांना समर्पित करीत असल्याची भावना व्यक्त करीत कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी विश्वास दाखवल्याबद्दल मनापासून आभार मानले. तर विकास गोगावले यांनी देखील कोणी किती हवा केली तरी तिथे फक्त भरत शेठचीच जादू चालते असे नमूद करताना मतदार बंधू भगिनी व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानले.
आज आपल्याला कल्पना आहे, पूर्वीसारखाच गेल्या वेळेला पण 5 आणि 10 पैकी 9, या वेळेला पण 5 आणि 10 पैकी 9, एक सीट आपली थोड्या मतांनी गेलेली आहे. पण म्हणजे असं जे काय विरोधकांनी मनसुबे रचले होते, जे काय 3-4 पक्ष एकत्र आले होते की भरत शेठला विकास शेठला पुढे जाऊ द्यायचं नाही, पण तुम्ही दाखवून दिलं सगळ्या मंडळींनी की इथं फक्त आणि फक्त म्हणजे मी शासनाचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस खातं सगळे यांचेही आभार मानतो की त्यांनी केलेलं सहकार्य आणि तुम्ही कुठेही अनुचित प्रकार घडू दिला नाही त्याबद्दल तुमचेही आभार मानतो. मोठमोठ्या वल्गना करणारे थांबा जरा, ज्या अंबानीचे पैसे घेऊन काय म्हणजे आले होते त्यांचा पैसा बुडवून टाकला तुम्ही, वर काढल्याबद्दल विनेरेकरांचे आभार.
सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, भरत शेठ गोगावले तुम आगे बढ़ो.
पोलादपूरच्या पण 6च्या 6 सीटा शिवसेनेच्या.
कारण की मी फक्त 7-8 दिवसच प्रचारामध्ये होतो आणि ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हाती घेतली होती. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्या, शिवसेना पक्षाच्या, अगदी माझा पोलादपूर असेल, महाड असेल, माणगाव असेल, आपण पाहिलं असेल तर प्रचंड मेहनत सर्व कार्यकर्त्याबद्दल हा कार्यकर्त्यांचा विजय आणि माझ्या नागरिकांचा विजय. नाही, नगरपालिकेचा जो विषय होता, नगरपालिकेचा गुलाल लावला नव्हता आणि आमच्या नगराध्यक्षांनी पण ठरवलं होतं की जेव्हा विकास गोगावले निवडून येतील आणि सर्व शिवसेनेची सीटा येतील त्यामुळे त्यावेळेला आम्ही गुलाल लावणार. म्हणून आज नगरपालिकेच्या नगराध्यक्षाचा पण गुलाल आणि शिवसेनेच्या पाचही जिल्हा परिषद सदस्य निवडून आले महाड तालुक्यातल्या आणि 10 पैकी 9 पंचायत समिती सदस्य रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आल्यात. म्हणून फक्त इथं एकच फॅक्टर चालतो, तो म्हणजे भरत शेठ गोगावले.
हा जनतेचा विजय मी मगाशी सांगितलं, माझ्या मतदार बांधवांचा विजय आहे. माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, शिवसेना आणि प्रचंड मेहनत जे माझ्या कुटुंबाने सगळ्यांनी घेतली त्याचा हा विजय आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही जनतेतले कार्यकर्ते आहोत. तुम्हाला माहिती आहे मी आमदार आहे, मंत्री आहे, संत्री आहे, तरी पण आम्ही कधी तोरा मिरवत नाही, मिरवणार नाही. आणि मी नेहमी जमिनीवरनं चालतो हे तुम्हाला कल्पना आहे. लोक काय हवेतनं चालतात आणि जे हवेतनं चालणारे होते त्यांना परत एकदा घरी बसवलेलं आहे. आणि जे काय आम्ही जमिनीवरनं चालतोय, जनतेने निवडून दिलेलं, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडतो आणि पुढेही पार पाडणार.
तुमचे पुत्र विकास गोगावले निवडणुकीला सामोरे गेले होते, त्यांना निवडणुकी येऊ नये यासाठी अनेक प्रयत्न झाले, विजय झालेला आहे.
बऱ्याचशा लोकांनी असं पण केला होता <clears throat> की उभरतं व्यक्तिमत्व आताच त्याला कट केला तर मग पुढं कधी भविष्यात होणार नाही, हे त्यांचे मनसुबे होते. ते माझ्या नातेच्या जनतेने, माझ्या त्या मतदारसंघातल्या बांधवांनी, बहिणींनी, भावांनी, सगळ्यांनीच की ते त्यांचे फोल ठरवलेले आहेत आणि विकासला थोड्या थोडक्यानं 5000च्या पुढे मताधिक्याने निवडून दिलेला आहे. मी त्या नातेकर मतदारांचं, नातेवाईकांचा आभार मानतो.
शिवसेना.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.